एका वेळी Maharashtra संपूर्ण देशाच्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत होता. येथील नेते आणि त्यांचं राजकारण सामाजिक हित साधणारं होतं. Maharashtra आची भरभराट, विकास आणि लोकभावनेचा आदर हेच राजकीय नेत्यांना महत्त्वाचं वाटत होतं. सत्ता आणि खुर्ची गौण. गेल्या पंधरा वर्षात Maharashtra आच्या राजकारणाने वेगळीच कलाटणी घेतली आणि Maharashtra आचा बिहार झालाय असं म्हणायची वेळ आली. रस्त्यावर फिरताना लेकीबाळींची अब्रू नीलाम होताना दिसून येते, तर सामान्य लोकही या Maharashtra आत असुरक्षित असल्याची जाणीव होताना दिसून येते. हे तर काहीच नाही, जेलमध्ये होणारे गँग वॉर नेमकं समजायचं काय? आधी वाल्मिक कराड, महादेव गीते आणि आज खोक्याभाई यांची जेलमध्ये झालेली धुमश्चक्री नेमकं काय दर्शवते? एकेकाळी क्रमांक एकचं समजलं जाणारं Maharashtra police खातं इतकं लाचार झाले. नेमकं काय घडलंय समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. सोमवारी बीडच्या जेलमध्ये झालेला राडा एका अंगाने Maharashtra पोलिसांची हतबलता दर्शवते आणि आज परत खोक्याभाईला जेलमध्ये आरोपीकडून झालेल्या मारहाणीने पोलिसांचं नाकर्तेपण झाकलं जाणार नाही. गेल्या सोमवारी बीडच्या जेलमध्ये गँगवॉर आणि मोठा राडा झाला होता. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांना महादेव गीते आणि अक्षय आठवले यांच्याकडून चांगलीच मारहाण झाली होती. जेलमध्ये तणावाचं वातावरण होतं. ही मारहाण का झाली असावी तर महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराड यांनी खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा राग असल्याचं मत Suresh Dhas यांनी म्हटलं होतं. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार वाल्मिकने केले असल्याने त्यांना जेलमध्ये मारहाण झाली असे ते म्हणाले. सकाळी नाश्त्याच्या वेळी गीते आणि आठवले दोघे कराडच्या अंगावर धावून गेले. त्यावेळी सुदर्शन घुले तिथेच होते. तो मध्ये पडला, त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण केली. बीडमध्ये दहशत माजवणारा आणि अनेक वन्य प्राणी शिकार करून खाणारा Satish Bhosale उर्फ खोक्याभाई याला सुद्धा वन विभागाच्या कोठडीमध्ये मारहाण झाल्याची माहिती समोर आल्याने आता मोठी खळबळ उडाली आहे. Satish भोसलेला गुरुवारी वन विभागाने ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याला वन विभागाच्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलं होतं. या कोठडीमध्ये त्याला मारहाण करण्यात आली असल्याचं म्हटलं जात आहे. Satish भोसलेच्या पाठीवर वळ असलेले फोटो समोर आले असून ते व्हायरल होत आहेत. आता प्रश्न हा आहे की सामान्य जनता तर वेगळीच, पण जेलमध्ये पोलिसांचं कडेकोट संरक्षण असताना राडा होतोच कसा? मारहाण होतेच कशी? ज्यांना मारहाण झाली त्या सगळ्यात एक पॅटर्न कॉमन आहे, ते म्हणजे यात मोठे नेते असल्याचं समोर आलं आहे. असं असताना आरोपींना जेलमध्येच मारून नेत्यांना वाचवायचं तर नसेल ना? बीडचा बिहार झालाय असं म्हणतात ते उगाच नाही. एकीकडे धनंजय मुंडेंचा राईट हँड समजला जाणारा वाल्मिक कराडही विचार करत असेल, सारा गाव मामाचा पण मामाच नाही कामाचा, अशी काहीशी गत सगळ्यांची झाली आहे. असो, तुर्तास येथेच थांबून आपली रजा घेते. पाहत रहा Iblis.